राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. सर्व काही बातम्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज पीक विमा, नुकसान भरपाई तसेच इतर महत्त्वाचे अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा देणारी पहिलीच मोठी बातमी येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना मोठी रक्कम देखील वाटप करण्यात आलेली आहे. सरसकट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात काही ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढे तुम्हाला जिल्हे देखील पाहायला मिळतील. केंद्र व राज्य शासनाकडून एकूण 2125 कोटी रुपये मिळालेले आहेत. त्यापैकी सर्वाधिक रक्कम 541 कोटी रुपये भारतीय कृषी विमा कंपनीला मिळाले. HDFC इर्गोला 312 कोटी रुपये तर ओरिएंट कंपनी 347 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाली असल्याची माहिती. शेतकरी मित्रांनो, जळगावात खताची लिंकिंग टंचाई, खत बाजारात शेतकऱ्यांची होते लूट. सध्या जर पाहायला गेलं तर ही परिस्थिती जळगाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खतांची लिंकिंग तसेच टंचाई, खत बाजारामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक लूट होत असल्याचा दावा. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा. पीक विम्यासंदर्भात अपडेट आली की लवकरच कळवली जाईल व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अपडेट सर्वात आधी पाहायला मिळतील. PM किसानचा एका कुटुंबात एकच होणार आता इथून पुढे लाभार्थी. आधारभूत किमतीत आता होणार सोयाबीनची खरेदी. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना नाव नोंदणीकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत आहे. नुकसान टाळा, पीक विमा योजनेत सहभागी व्हा. सध्या राज्य शासनाने जून 2023 मध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली. शेतकऱ्यांना खरीप हंगामाप्रमाणे रब्बी हंगामातही केवळ 1 रुपयात पीक विमा भरून योजनेत सहभागी होता येणार आहे. त्यासाठी नुकसान टाळ व पीक विमा योजनेमध्ये नक्की सहभागी व्हा. कांद्याच्या दराबाबत सरकारने दिले आहे मोठे अपडेट, शेतकऱ्यांना दिलासा देणारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणतीही निर्यात बंदी तर पाहायला मिळतच नाहीये. त्यामुळे कांद्याला देखील चांगला दर मिळत आहे, 50 ते 60 रुपये किलो भाव. कापसाच्या उत्पादनापेक्षा खर्च महाग, दर वाढल्याची मागणी, दर वाढवण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. तोकड्या दरात कापसाची विक्री, कापूस वेचणीचा खर्चही निघेना. सध्या जर पाहायला गेलं तर अशी परिस्थिती बहुतांशी भागामध्ये दिसून येत आहे.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आतापर्यंतची स्थिती, स्थानिक आपत्तीसाठी 317 कोटींची भरपाई, 404 कोटी रुपये झाले शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पंतप्रधान पीक विमा योजनेतून राज्यातील बहुतांशी शेतकऱ्यांना लाभ भेटलेला आहे. ज्यांना लाभ भेटलेला नसेल त्यांनी देखील काळजी करण्याचे कारण नाहीये. आता पुढे चालून देखील मोठे निर्णय होण्याचा अंदाज केंद्राकडून पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 2023-24च्या रब्बी हंगामामध्ये एकूण 9 विमा कंपन्यांनी कंत्राटे देखील घेतलेले होते. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत चाललेला आहे. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून पीक विम्याच्या महत्त्वाच्या अपडेट पाहायला मिळतील व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्याचा समावेश आहे का नाही ते देखील पाहायला मिळणार आहे. जिल्हा यादी देखील पुढे आपण पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेतून बहुतांश ठिकाणी नाशिक, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी लाभ. प्रकल्प भरले, विहिरीही तुडुंब, शेतकऱ्यांना ऊस लागवडीवर भर. सध्या स्थितीला कळंब तालुक्यातील चित्र, रोपांची लागवड करण्याकडे देखील कल. सध्या जर पाहायला गेलं तर प्रकल्प तुडुंब भरलेले आहेत. शेतकऱ्यांचा ऊस लागवडीवर अधिक भर यावर्षी पाहायला मिळत आहे, कारण की कोणत्याही ठिकाणी यावर्षी पाण्याची टंचाई नसल्यामुळे ऊस लागवडीकडे मोठा भर. सध्या स्थितीला मोठी बातमी येत आहे. अजून 237 कोटी रुपयांची मदत होणार शेतकऱ्यांना वितरित. रब्बी हंगामातील पीक विमा नुकसान भरपाई पोटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारे अजून 65 कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत. याशिवाय काढणी पश्चात घटकाखाली 123 कोटी रुपये तर स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी घटकामधून आणखी 50 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे पीक विमा भरपाई पोटी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून 237 कोटी रुपये जमा होतील असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. यामुळे राज्यातील काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. त्यातली त्यात सांगली, नाशिक, अहिल्यादेवीनगर या जिल्ह्यांना मदत मिळालेली आहे. यादीतील हे 3 जिल्हे आहेत. सोयाबीनसाठी आता पाहायला गेलं तर जास्त दर नाहीये व सोयाबीनसाठी मोठ्या प्रमाणात मेहनत घेऊनही दर कमी मिळत असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. त्यातली त्यात जालना या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त 4600 रुपयांचा दर, आवक 5808 क्विंटलपर्यंत पोहोचली आहे. आता कांद्याच्या दराबाबतचे अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 6200 रुपयांचा दर मिळत आहे, म्हणजे 62 रुपये किलो हा कांदा पुणे या ठिकाणी जात आहे. तसेच सरासरी दर 4350 43 रुपये किलोचा आहे, तर कमीत कमी दर 25 रुपये किलो 2500 रुपये क्विंटलने विकत आहे, तर आवक 11,819 क्विंटल.
कर्नाटकातच सोयाबीनला 3800 रुपयांचा बाजारभाव, तर राहुल गांधी म्हणत आहेत सोयाबीनला महाराष्ट्रात देऊ 7000 रुपयांचा बाजारभाव. आता जर पाहायला गेलं तर काँग्रेसची सत्ता असणारे राज्य म्हणजे कर्नाटक पाहायला मिळत आहे. कर्नाटक या ठिकाणी सोयाबीनला 3800 रुपयांचा दर मिळत आहे. तसेच अनिल बोंडे यांनी दाखवला काँग्रेसचा आरसा, त्यामुळे सर्व काही उघड झाल्याची स्थिती. गारपिटीच्या नुकसानीची मदत मिळणार तरी कधी? खानदेशात रब्बी हंगाम सुरू झाला, पण मागील जानेवारी ते मार्च या कालावधीत झालेल्या नुकसानीबाबतची मदत किंवा मदत निधी अद्यापही मिळाली नसल्याचं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे अतिवृष्टी, गारपीट तसेच इतर पिकांना फटका बसलेला आहे, ती मदत मिळाली नाही. हमीभावापेक्षा बाजारभाव कमी झाल्यास मदत देणार, थेट मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार जमा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी सरकारची घोषणा. पुन्हा जर महायुतीचे सरकार आले तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती फडणवीस यांनी दिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सर्वच उमेदवारांनी साधली पर्वणी, हमीभावापेक्षा बाजारभाव कमी झाल्यास मदत देणार असं स्वतः देवेंद्रजी फडणवीस म्हटलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वक्फ बोर्डाची मालमत्ता हस्तगत करण्याचे षडयंत्र देखील पाहायला मिळत असल्याचे काहींकडून सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बाजारभाव फरकाची रक्कम लवकरच मिळणार. जामनेरला 8000 हेक्टरवर रब्बीची पेरणी, मशागत अंतिम टप्प्यात, शेतकऱ्यांचा हरभरा गहू पेरणीवर आहे अधिक भर. सध्या जर पाहायला गेलं तर जामनेर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पेरणीला आता वेग आलेला आहे, कारण की मागच्या वेळेस पाऊस हा अधिक दिवस राहिल्यामुळे पेरणी जी आहे ती थोड्या थंडावलेल्या होत्या. मात्र आता पावसाने उघडीप दिलेली असून थंडीतही चांगल्या प्रमाणे वाढ बहुतांश ठिकाणी दिसून येत आहे. मोठी बातमी येत आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. काय बातमी आहे आता सविस्तर पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर खूप शेतकऱ्यांना आतुरता होते, पीक विमा कधी मिळणार, उर्वरित रक्कम आमच्या खात्यावरती कधी येणार. त्यासाठी आता ही अपडेट शेवटपर्यंत बघा व व्हिडिओला लाईक केलं नसेल तर करू शकता व कमेंट करून व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार बहुतेक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेळेत नुकसान भरपाई दिली आहे. तसेच त्यातली त्यात आता मात्र विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू होताच भरपाई वाटपाच्या प्रक्रियेत अडचणी आल्याचं देखील दिसून येत आहे. आचारसंहिता समाप्त होताच नुकसान भरपाईचा पुन्हा आढावा घेतला जाईल, म्हणजेच की उर्वरित भरपाईचे वितरण पूर्ण केले जाईल. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप रक्कम जमा झालेली नाहीये त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम मिळणार अशी माहिती मिळत आहे. शेतकऱ्यांच्या नावे 1000 रुपयांच्या खाली निघत आहेत अशाच रकमाचे वितरण थांबवलेले देखील असल्याची माहिती सध्या स्थितीला वरून मिळत आहे.
मोठी बातमी येत आहे. केळीचा जिओ टॅगिंग नसल्यास विमा योजनेतील सहभाग होणार रद्द. केळी पिकासाठी फळ पिक विमा योजनेतून अंबिया बहार अंतर्गत 1 ते 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत विमा अर्ज पोर्टलवर किंवा ऑनलाईन सादर करण्यात आलेले आहेत. त्यातली त्यात आता केळीचे जिओ टॅगिंग नसल्यास विमा योजनेतील सहभाग रद्द होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे एक मोठेच अपडेट म्हणावं लागेल. तसेच केळीच्या दरामध्ये राज्यातील बहुतांश ठिकाणी चढ उतारच दिसून येत आहेत. अशी स्थिती जळगाव या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात. राज्यातील नव्हे तर भारतातील बळीराजासाठी सर्वात मोठी दिलासा देणारी सुखदायक अशी बातमी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यात नव्हे तर भारतामध्ये शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थंडीमध्ये वाढ होत जाणार आहे. त्यामुळे काही पिकांना आता चांगलाच दिलासा मिळू शकतो. त्यातली त्यात पेरण्यांना देखील आता वेग येऊ शकतो, कारण की पावसाची पूर्णपणे उघडीप जी आहे ती दिसून येत आहे. मागच्या वेळेस खूप दिवस पाऊस राहिला, त्यामुळे पेरण्या खोळंबलेल्या होत्या. मात्र आता पेरण्यांना वेग देखील आल्याचं चित्र राज्यभरातून तसेच देशभरातून पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.